हॅलो तर भावांनो, कसे सगळे? I hope तुम्ही मजेत असेल. यावाल्या ब्लॉगमध्ये गाईज आमचा आहे साखरपुडा आणि गाईज आता आम्ही साखरपुड्याला चाललो आहे. आई सर रेडी झालेले आहेत आणि आता जाऊया आपण थोडं आणि शेताच्या रस्त्यातूनच जाणार. आणि गाईज आता आम्ही चाललो आहे आणि गाईज रात्री पण चालतच यायचं आहे. आणि गाईज जास्ती रात्र झाली तर ब्लॉग करायला जमणार नाही आणि गाईज एडिटिंग पण रात्री करणार नाही मी. हा गाईज तुम्ही ब्लॉग 2-3 दिवसानंतर बघणार आहेत. आणि गाईज तुम्ही गाईज बघू शकता गाईज विहान यांचे गाईज मी मागच्या ब्लॉगमध्ये, मागच्याच्या मागच्या ब्लॉगमध्ये बघलं असेल गाईज त्यांचेच मामाचा साखरपुडा आहे आणि तेथंच चाललो आहे आम्ही. आणि गाईज गाईज आंबे बघू शकतो तिथं गाईज आंबे पण आहेत. आणि गाईज आता विहान यांच्या इथं आलो आहे आणि इथं बघा
थांबू आता जरा, थांबा सगळ्यांना जमा होऊन दे.
गाईज फुला गाईज बघू शकता तुम्ही. आणि लिटरली गाईज किती भारी जागेवर फुलं आहेत बघा. फुलं गाईज भारी दिसतात, पण जागा गाईज मी इथून लवकरच जातो. आणि गाईज तुम्ही बघू शकता आता बघू गाईज बघला गाईज
कुत्र्यांचं भांडण.
गाईज आमची जोडी गाईज कुत्रा आला होता गाईज आम्ही खूप त्याला तो गाईज वापस गेला. आणि गाईज हे बघा ह्यो इथंच आहे.
बंद कर आता.
आणि गाईज खूप आणि गाईज
बंद कर. आपण तिघा निघू, इंद्रावहिनी तर निघालच बरं.
तुम्ही बघू शकता गाईज पूर्ण गावात गाईज चित्र काढलेले आहेत, म्हणजेच गेटावा. आणि गाईज आता आम्ही पोहोचलोय फायनली. आणि गाईज फायनली पोहोचलो.
थांब तो काय.
गाईज आता जरा टाइमात गाईज कार्यक्रम सुरू होणार आहे. गाईज नवरीचं घर. आणि गाईज गाईज आता करवली आहे आपल्या सामने.
वाजवा टाळ्या.
ॐ मंगलं भगवान् विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं.
जेवणाला सुरुवात झालेली आहे. कृपया कोणीही जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये. धन्यवाद.
कोण आले चण वाटाला?
वाटायला आले ग.
आई आई तरी बोल.
हे बा आवरण ना.
आणि गाईस आता चाललोय गाईस घरी. कार्यक्रम गाईस झाला आणि गाईस आलतो चालत आणि आता खूप रात झाली आहे, तर आता जाऊया रिक्षाला. आणि तर गाईस आजचा ब्लॉग इथंच गाईस थांबव.